माझ्या 19 वर्षाच्या मुलाने एका आंधळ्या मुलीशी लग्न केलं होतं. ती दिसायला फार सुंदर होती. माझा मुलगा रोज त्याच्या आंधळ्या बायकोला त्याच्या मित्राच्या घरी घेऊन जायचा. जेव्हा ते त्याच्या मित्राच्या घरून परतायचे तेव्हा मात्र माझी सून फार थकलेली असायची. ती सारखी झोपूनच असायची. एके दिवशी मी तिला म्हणाले की तुझ्या नवऱ्याच्या मित्राच्या घरी जाऊन तू एवढं कोणतं काम करतेस की तू एवढी थकलेली दिसतेस? तेव्हा सुनबाई म्हणाली की एक दिवस माझ्या जागी तुमच्या मुलासोबत तुम्ही जा, मग तुम्हाला कळेल. सुनेचं बोलणं ऐकून दुसऱ्याच दिवशी मी तिच्या जागी माझ्या मुलासोबत त्याच्या मित्राच्या घरी गेले. तिथे गेल्यावर माझ्या मुलाने मला त्याची बायको समजून एका बेडरूममध्ये नेलं व त्यानंतर त्याच्या 4 मित्रांनी मिळून मला, आई तू माझ्या लग्नासाठी मुलगी कधी बघणार आहेस? मला बाबांसारखं नाही करायचं. वेळीच माझं लग्न झालं तर पुढे 20 वर्षानंतरही माझी बायको मला शोभेल, नाहीतर बाबांनी केलं तसं मी केलं तर माझंही तुमच्यासारखं होईल. नवरा म्हातारा आणि बायको तरुण. ए गप रे, एवढा मोठा झालास का तू? एवढी बोलकी कुठून रे सुचते तुला? माझा मुलगा दीपक नुकताच 19 वर्षाचा झाला होता आणि तेवढ्यातच तो त्याचं लग्न करण्यासाठी माझ्या मागे लागला होता. त्याला अचानक काय झालं होतं हे मलाही समजत नव्हतं. रात्रंदिवस त्याच्या घरात एकच विषय सुरू असायचा आणि तो म्हणजे लग्न. आजकाल तर मुलीही एवढ्या कमी वयात लग्न करत नाहीत. माझा मुलगा मस्करी करतोय असंच मी समजत होतो. दीपकचे बाबा त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नसायचे. ते गेल्याच वर्षी रिटायर झाले होते. ते आता देवदेव करण्यात व्यस्त होते. दीपकचे बाबा आणि माझ्यात 15 वर्षाचं अंतर होतं. माझा नवरा माझ्याहून 15 वर्षांनी मोठा होता आणि त्यामुळेच आता त्यांच्यासमोर मी जरा तरुण दिसायचे व ते म्हातारे दिसायला लागले होते. दीपक आमचा एकुलता एक मुलगा होता. गेल्या काही दिवसांपासून तो एकच गोष्ट बडबडत होता की मला माझ्या बाबांप्रमाणे उशिरा लग्न नाही करायचे, नाहीतर माझ्या बायको आधी मीच म्हातारा दिसेल. मी त्याला खूप समजावलं की तू काळजी करू नकोस, तुझं लग्नाचं वय होईल तेव्हा मी एका सुंदरशा नाजूक मुलीसोबत तुझं लग्न लावेल. पण काही केला माझा मुलगा ऐकायला तयार नव्हता. एके दिवशी दुपारच्या वेळी मी स्वयंपाक करत होते तेव्हाच नेमकी दाराची बेल वाजली. मी जाऊन दार उघडलं तेव्हा तर समोर माझ्या मुलाला एका सुंदर तरुणीसोबत पाहून मी थक्क झाले होते. दारात उभा राहूनच दीपक मला म्हणाला, की आई हे बघ, मी तुझ्यासाठी सून आणली आहे, मी लग्न केलंय. त्यावेळी मी जे ऐकत होते व बघत होते त्यावर मी विश्वास ठेवावा की नाही हे मला समजत नव्हतं. पण माझ्यासमोर जे काही होतं ते सत्य मी आता नाकारू शकत नव्हते. माझा मुलगा त्याच्याहून 2 वर्षांनी मोठा असलेल्या मुलीसोबत लग्न करून घरी आला होता. त्यावेळी माझ्या मुलाच्या सुखापुढे मी सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि मी माझ्या सुनेचा गृहप्रवेश केला.
घरात येताच माझा मुलगा त्याच्या बायकोला म्हणाला की चल आईचा आशीर्वाद घेऊयात. तेव्हा माझी सून माझ्या दिशेने यायचं सोडून दुसऱ्या दिशेला जाऊ लागली. सूनबाईकडे मी केव्हापासून बघत होते की तिची नजर एकाच दिशेला होती. असं वाटत होतं की गेल्या काही वेळापासून माझा मुलगा तिला आधार देतोय. तेव्हा मी काही बोलणार तोच माझा मुलगा म्हणाला की आई, माझी बायको लीना आंधळी आहे, तिला दोघेही डोळ्यांनी दिसत नाही. माझी सून आंधळी आहे हे समजताच मला तिची फार दया आली. एवढी सुंदर मुलगी पण स्वतःची सुंदरता बघण्यासाठी तिच्याकडे दृष्टीच नव्हती. देव कोणाच्या नशिबात काय कमी ठेवेल सांगता येत नाही. मी माझ्या मुलाकडे लीनाबद्दल विचारपूस करू लागले. मी त्याला विचारलं की दीपक, लीना आणि तुझी भेट कुठे झाली? ती तुझ्या कॉलेजमधली तर नाही ना? तुझं तिच्यावर पहिल्यापासून प्रेम आहे का? मी दीपकला लीनाबद्दल एक सलग प्रश्न करत होते. तेव्हा तो मला म्हणाला की काय गं आई, आता कुठे आम्ही घरात आलो. आज एवढा आनंदाचा दिवस आहे, जेवणात काहीतरी गोडाचा पदार्थ बनव. काय हे प्रश्न करत बसलीयस? तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुला नंतर कधीतरी देईन. आता तुझी सून इथेच राहणार आहे, नंतर कधीतरी काय प्रश्न करायचे ते कर. असं म्हणून माझ्या मुलाने माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायचं टाळलं. आज चांगला आनंदाचा दिवस आहे असं म्हणून मी आनंदातच गोडाचा पदार्थ बनवला. आम्ही तिघांनी मिळून दुपारी जेवण केलं. संध्याकाळी दीपकचे बाबा घरी आले. ते सकाळपासून भजनाला गेले होते. एवढ्या कमी वयात मुलाने लग्न केले तेही घरात न विचारता. या विचाराने तेव्हा ते फार चिडले होते. त्यावेळी दीपक आणि त्याच्या बाबांमध्ये थोडा वादही झाला होता. मी त्यांना फार समजवलं की आता मुलाने लग्न केले तर ते आपण बदलू शकत नाही. जे आहे त्या परिस्थितीचा आनंदाने स्वीकार करा. मी असं बोलताच माझा नवरा पुन्हा माझ्यावर चिडला. ते म्हणाले की तूच एकुलता एक मुलगा म्हणून याला डोक्यावर बसवलं, तुझ्या लाडाचेच हे परिणाम आहेत. बाहेर लोकांना माहीत झालं ना की सर्व हसतील आपल्यावर. मी रिटायर्ड जरी असलो ना तरी माझी बाहेर फार इज्जत आहे आणि तुम्ही मायलेक मिळून ती सर्व धुळीत मिळवत आहात. मुलगाही माझाच व नवराही माझाच होता, म्हणून मी त्यांचं सर्व काही मुकाट्याने ऐकून घेतलं. कारण मला कळून चुकलं होतं की काही केल्या माझ्या नवऱ्याचा राग आता कमी होणार नाही आणि ते माझंही काही ऐकून घेणार नाही. तेव्हा मी मुकाट्याने त्यांची बोलणी ऐकली. थोड्या वेळाने घरातील सर्व वातावरण शांत झालं. नवीन सुनेचा घरात आज पहिला दिवस होता आणि आजच घरात एवढे वाद झाले होते. दीपकचे बाबा त्यानंतर त्यांच्या भजनी मंडळीसोबत काही दिवसांसाठी बाहेर गावी भजनासाठी गेले. माझ्या मुलाचं लग्न होऊन आता एक आठवडा होत आला होता, पण अजून मी माझ्या सुनेला घराबाहेर जाऊ दिलं नव्हतं. कारण माझ्या मनात सारखी भीती लागून होती की माझ्या मुलाच्या लग्नाबद्दल बाहेर कोणाला समजलं तर लोक आमची तक्रार करतील. माझ्या मुलासोबतच आम्हालाही जेलमध्ये जावं लागेल. दीपकचं वय अजून लग्न करण्याइतकं झालं नव्हतं.
तो अजून 21 वर्षाचा नव्हता. तो अल्पवयीनच होता. त्याला लग्नाचा होण्यासाठी अजून 2 वर्षाचा अवधी होता. पण त्याआधीच त्याने लग्न केलं होतं. पण ही गोष्ट जास्त काळ लपून राहणार नाही हे मला माहीत होतं. दीपकने तर आता कॉलेजला जाणंही बंद केलं होतं. त्याने धड त्याची डिग्रीही पूर्ण केली नव्हती. त्याच्या वडिलांच्या पेन्शनवर पूर्ण घर चालत होतं. त्या दिवशी माझी सून मला म्हणाली की आई, मला घरात वापरण्यासाठी गाऊन हवेत. सुनेने पहिल्यांदाच माझ्याकडे काहीतरी मागितलं होतं, त्यामुळे मी तिला नाही म्हणू शकत नव्हते. मी तिला म्हणाले की संध्याकाळी जाऊन मी तुझ्यासाठी छान गाऊन घेऊन येते. मी माझ्या सुनेला होकार तर दिला होता, पण जेव्हा मी माझ्या पैशाचा डबा बघितला तेव्हा मला समजलं की माझ्या डब्यात महिना खर्चातील फक्त शेवटची 100ची नोट उरली आहे. तेव्हा मी लगेचच माझ्या नवऱ्याला फोन केला. ते अजून त्यांच्या भजनी मंडळातून घरी परतले नव्हते. फोन उचलताच मी त्यांना म्हणाले की मला घरात काही पैसे लागत आहे. तेव्हा माझा नवरा मला म्हणाला की मुलाचं आता लग्न झालंय ना, त्याच्या बायकोचा व त्याचा खर्च आता त्यालाच करायला सांग. घरात दिवसभर रिकामं बसण्यापेक्षा त्याला काही कामधंदे करायला सांग. असं बोलून माझ्या नवऱ्याने रागातच फोन ठेवला. त्यांना तर मी काहीच बोलू शकत नव्हते. इकडे सुनेनेही पहिल्यांदाच माझ्याकडे काहीतरी मागितलं होतं. तेव्हा मी माझे कानातले गहाण ठेवले व त्यातल्या काही पैशातून मी सुनेसाठी बाजारातून नवीन कपडे घेऊन आले. दीपकचे बाबा जे बोलले होते ते बरोबरच होतं. आता दीपकने काहीतरी काम करायला हवं याबद्दल मी दीपकशी बोलले होते. त्यानेही माझं म्हणणं लगेचच ऐकलं. पुढच्या काही दिवसातच तो एका साडीच्या दुकानात कामाला लागला. तो सकाळी 9 वाजता कामाला जायचा. तो गेला की मी घरातील कामं आवरायला घ्यायचे. सुनबाईलाही मी हळूहळू घरातील कामं शिकवत होते. त्या दिवशी मी पहिल्यांदाच सुनबाईला कणिक मळून दे म्हणाले, पण तेव्हा तिने कणिकमध्ये 2 तांबे पाणी टाकून ठेवलं. तिला दिसत नसल्यामुळे कदाचित तिच्याने ते काम बिघडलं असेल. त्यानंतर मी लीनाला कधी स्वयंपाक करू दिला नाही. नंतर मी तिला थोडीफार वरवरची कामं सांगायची. एके दिवशी माझा मुलगा रात्री त्याच्या बायकोला घेऊन कुठेतरी जात होता. तेव्हा रात्रीचे 8 वाजले होते. त्याला बाहेर जाताना पाहून मी त्याला विचारलं की काय रे दीपक, सुनबाईला घेऊन तू आता या वेळेला कुठे चाललास? तेव्हा तो म्हणाला की आई, माझ्या एका मित्राच्या घरी वाढदिवस आहे, आम्ही तिथेच चाललोय. बरं सावकाश जा, असं म्हणून मी माझ्या रूममध्ये निघून गेले. गेल्या काही दिवसांपासून दीपक त्याच्या बायकोला रोजच रात्री त्याच्या मित्राच्या घरी नेऊ लागला होता. मुलं घरातही कंटाळत असतील असं समजून मीही दीपकला गेल्या काही दिवसांपासून त्याचं बाहेर जाण्याचं कारण विचारत नव्हते. अचानक मला माझ्या सुनेमध्ये बदल दिसू लागला. दीपक आणि लीना जेव्हाही दीपकच्या मित्राच्या घरून जाऊन यायचे तेव्हा लीना मला फार थकलेली दिसायची. ती घरात येताच माझ्याशी न बोलता बेडरूममध्ये निघून जायची. दीपकही काही बोलायचा नाही.
घरात सून आली की मला जरा आराम मिळेल असं मला वाटलं होतं, पण इथे तर काही वेगळंच झालं होतं. घरातील सगळी कामं मला करावी लागत होती, कारण माझी सून आंधळी होती. तिला काही काम सांगितलं तर ती नेहमी ते काम वाढवून ठेवायची. माझा नवरा तर आता घरात काहीच बोलायला तयार नव्हता. गेल्या काही दिवसांपासून सुनबाई सकाळी 10 वाजेशिवाय उठत नव्हती. दीपक सकाळी 8:30 वाजता घरातून बाहेर पडायचा. तो दुपारी 2 वाजताच घरी यायचा. नवरा कधी त्याचा आवरून कामाला निघून जातो याचं भानही लीनाला नसायचं. आता ती नवी नवरी राहिली नव्हती. त्यांच्या लग्नाला 1 महिना पूर्ण झाला होता. एक दिवस मी लीनाला बोलले की जरा सकाळी लवकर उठत जा, तू या घरातील सून आहेस. तिने माझ्यासमोर तेव्हा होकारार्थी मान डोलावली. संध्याकाळी नवऱ्यासोबत बाहेर जाताना ती चांगली तयार होऊन जायची, परंतु तिथून जेव्हा ती परतायची तेव्हा लीना फार थकलेली दिसायची. एकदा तर ती लंगडतच घरी आली होती. दीपकच्या मित्राच्या घरी जाऊन ती एवढं असं काय काम करते की ती एवढी थकलेली दिसायची. घरात तर नीट कपड्याच्या घड्या घालायला तिला जमत नव्हतं आणि दुसऱ्याच्या घरी जाऊन काय बरं एवढेही काम करते. मी लीनाला काही दिवसापूर्वीच बोलले होते की सकाळी लवकर उठत जा. तेव्हा फक्त मान डोलावून ती मोकळी झाली होती, पण माझ्या बोलण्याचा तिच्यावर काहीच परिणाम झाला नव्हता. त्या दिवशी सकाळी पुन्हा मी दीपकच्या खोलीत गेले. त्या दिवशी मी जरा रागातच होते. माझा मुलगा केव्हाचा उठून कामावर गेला होता आणि ही महाराणी अजूनही अंथरुणात लोळत होती. आत जाताच मी लीनाला जोरात ओरडून उठवलं. मी तिला म्हणाले की काय ग लीना, 2 दिवसापूर्वीच मी तुला सकाळी लवकर उठत जा असं म्हणाले होते ना? या घरातील सासू तू आहेस की मी, हेच मला आता कळत नाहीये. रोज रात्री दीपकच्या मित्राच्या घरी जाऊन तू एवढी काय कामं करतेस की जेव्हा पाहावं तेव्हा तू तिथून आल्यावर थकलेली दिसतेस. मी असं बोलताच लीना वैतागून मला म्हणाली, सासूबाई, तुमचा मुलगा मला रोज रात्री त्याच्या मित्राच्या घरी नेतो. तिथे गेल्यावर काय होतं हे तुम्हाला बघायचं असेल तर आज माझ्या जागी तुम्ही जा, तरच तुम्हाला सर्व सत्यता समजेल. सुनबाईचं थकण्यामागचं कारण मला जाणून घ्यायचं होतं आणि त्यामुळेच काही केल्या आज मी तिच्या जागी जाणार हे मी ठरवलं होतं. रात्री माझा मुलगा घरी येण्याआधीच मी माझ्या सुनेला माझ्या खोलीत लपवलं आणि मी तिच्या जागी तयार होऊन चेहरा बांधून बसले होते. दीपक त्याच्या रूममध्ये येताच त्यांनी मला बाहेर येण्याचा इशारा केला. आम्ही जिथे आलो होतो त्या घरात मला एकही महिला दिसत नव्हती. तिथे पोचताच दीपक मला एका खोलीत सोडून गेला. आत जाताच मला फार भीती वाटू लागली होती. त्या खोलीत सर्वत्र अंधार होता. थोड्याच वेळात त्या खोलीत कोणीतरी आल्याचं मला जाणवलं. त्या अंधाऱ्या खोलीत एक लाईट सुरू झाला. कोणी एक पुरुष माझ्या दिशेने चालत आला. तो जसा माझ्याजवळ आला तसं माझ्या छातीत धडधडू लागला. तो व्यक्ती कोण होता ते काही मला माहीत नव्हतं, पण दीपक त्याच्या बायकोला रोज तिथे आणून तिच्याकडून काय करून घेत होता हे मला आता हळूहळू लक्षात येत होतं. तो व्यक्ती त्याच्या हाताने माझ्या चेहऱ्यावरचा कापड काढू लागला.
तो कापड काढणार तोच मी त्याला लांब केलं व मी माझ्या चेहऱ्यावरचा कापड बाजूला केला. मला बघताच तो व्यक्ती म्हणाला की तू कोण आहेस? माझ्यासोबत धोका झाला आहे. मला एका सुंदर तरुणीचा फोटो दाखवला होता आणि इथेही 40 वर्षाची बाई माझ्यासमोर उभी केली आहे. दीपक, तू माझ्याशी खोटं बोललास. दीपकला आवाज देत ओरडतच तो व्यक्ती त्या खोलीतून बाहेर गेला. त्या व्यक्तीच्या आक्रोशाने लगेचच दीपक त्या खोलीत आला. मला पाहून त्याचा थरकाप उडाला होता. तो ततमम करतच बोलू लागला की आई, तू इथे कशी आलीस? माझी बायको लीना कुठे? त्याने लीनाचं नाव घेताच मी त्याला दोन कानाखाली वाजवल्या. मी दीपकला म्हणाले की नालायका, आम्ही तुला हे संस्कार दिले होते का? तू तुझ्या बायकोच्या आंधळ्यापणाचा असा फायदा उचललास? तू तिच्याकडून असले काम करून घेत होतास? तू माझा मुलगा जरी असला तरी हे आमचे संस्कार नाहीयेत. तू गुन्हा केला आहेस, त्याची शिक्षा तुला मिळायलाच हवी. मी बोलत असतानाच माझा फोन वाजला. माझ्या मोबाईलवर माझ्या नवऱ्याचा फोन होता. त्यांनी मला सांगितलं की आपल्या सुनेला पोलिसांनी पकडून नेले. ज्या नालायकाला पोलिसात जमा करायला हवं होतं तो माझ्यासमोर उभा होता आणि माझ्या भोळ्या सुनेला पोलीस का बरं घेऊन गेले होते ते काही कळत नव्हतं. तेव्हा मी माझ्या मुलाची कॉलर पकडली आणि मी त्याला ओढतच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. तिथे जाताच मी पोलिसांकडे माझ्या सुनेला सोडा म्हणून विनवणी केली आणि माझ्या मुलाची मी तक्रार नोंदवायला लागले. सुनेला सोडवण्याची विनवणी ऐकून पोलीस मला म्हणाले की ही एक देह विक्री करणारी स्त्री आहे आणि एक गुन्हेगारही. तुम्ही या असल्या मुलीला तुमची सून कशी म्हणू शकता? तो सर्व गोंधळ माझ्या लक्षात येत नव्हता. मी दीपकला हे काय चाललंय ते विचारलं. तेव्हा तो म्हणाला की आई, मी लीनाशी लग्न केलं नाहीये. मी बस ते लग्नाचं नाटक केलं होतं. 1.5 महिन्यापूर्वी माझ्या मित्राच्या आग्रहामुळे मी त्याच्यासोबत या असल्या महिला बघायला त्यांच्या वाड्यात गेलो होतो. तिथे गेल्यावर माझे बाकी मित्र वेगवेगळ्या मुलीकडे गेले. तेव्हा माझं काय डोकं चाललं होतं हे मला समजलं नाही. बाकी मित्रांप्रमाणे मलाही एका सुंदर मुलीकडे जाण्याचा मोह झाला. तेव्हा मी अचानक तिथल्या एका खोलीत शिरलो. तिथे आत जाताच मी घाबरलो होतो, कारण तिथे एक धडधाकट अंगावर भरगच्च सोनं परिधान केलेला माणूस जमिनीवर मृत पडला होता. तो एक गुंड होता. मी येण्यापूर्वी तिथे काय झालं होतं, तो कोण होता हे काही मला माहीत नव्हतं, पण त्याला लीनाने जीवे मारलं होतं. ते सर्व मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. माझी काही चूक नसताना मी त्यात अडकलो. त्यावेळी लीनाला लपून राहण्यासाठी जागा हवी होती आणि नेमका मी तिथे फसलो. लीना आणि तिच्या तिथल्या काही गुंडांनी मला धमकावलं होतं. हा सर्व त्यांचाच प्लॅन होता. पोलिसांपासून लपून राहण्यासाठी लीनाने माझा वापर केला. ती माझी बायको आणि आंधळी बनून जबरदस्ती आपल्या घरात आली. एवढ्या दिवसापासून ती आंधळी असण्याचं नाटक करत होती. मला धमकावून ती रोज रात्री तिच्या काही जुन्या लोकांशी भेटीगाठी करायची.
पोलिसांना तिचा तपास लागलाय हे तिला समजलं असेल आणि म्हणूनच तिने तुला तिच्या जागी यायला सांगितलं, जेणेकरून तू मला तिचा गुन्हेगार समजशील आणि पोलिसांकडे तू माझ्या विरुद्ध बोलशील. लीना एक देह विक्री करणारी मुलगी होती. माझ्या मुलाने सर्व काही सत्यता पोलिसांसमोर सांगितली होती, त्यामुळे तो त्यात फसता फसता राहिला. त्या नालायक मुलीला मात्र तिच्या नालायक कृत्याचं फळ मिळालं होतं. तिला जेल झाली होती. माझा मुलगाही कुठे ना कुठे चुकीचा वागला होता. त्याने वेळीच हिंमत करून सगळं काही सत्य आम्हाला सांगितलं असतं तर एवढं सगळं काही घडलंच नसतं. मंडळी, आजकालच्या मोबाईलच्या युगात मुलांसोबतच पालकही मोबाईलमध्ये व्यस्त दिसतात. व्यर्थ मोबाईल बघण्यापेक्षा आपल्या मुलांशी संवाद साधा. दिवसभर आपल्या मुलाचा वेळ कसा व कुठे गेला हे त्याला विचारा. त्याची संगत कशी आहे ते आवर्जून बघा. मुलं कॉलेजमध्ये जायला लागली म्हणजे त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही असं अजिबात समजू नका. तर आपला मुलगा नक्की कॉलेजच्या वेळी कॉलेजमध्ये शिकतोय की बाहेर काय करतोय यावर लक्ष असू द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांशी दररोज संवाद साधायलाच हवा. तुम्ही त्याचे पालक तर आहातच, पण आज गरज आहे ते मुलांचे मित्र बनण्याची.